हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार एक नवीन रेसिपी. आज मी बनवणार आहे सुकटीची चटणी. सो त्यासाठी मी दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेत आणि एक टमॅटो घेतलेले आहे दोन. सो ते मी आता तेलामध्ये फ्राय करायला टाकले, तुम्ही बघू शकता. आणि मी सुकट घेतलेली बारीक. तर आता ही सुकट घेतलेली आहे मी स्वच्छ धुवून. आता मी कांद्या टमॅटोमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मी हे लाल मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, हेही मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. सो आता मी कांदा टमॅटोमध्ये अगोदर अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे, आता अर्धा चमचा हळद टाकली आहे मी आणि लाल मिरचीचं वाटण टाकलं एक चमचा. आता हे पूर्ण मी एकजीव करून घेणार आहे अगोदर कांदा टमॅटो आणि मिरची व्यवस्थित भाजून बारीक. सो आता ही भाजत आली का ह्याच्यामध्ये मी सुकट टाकणार आहे, जी बारीक सुकट आहे ती टाकणार आहे व्यवस्थित. आणि ही पण मी कांदा आणि टमॅटोमध्ये पूर्ण एकजीव करून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी ही व्यवस्थित हलवून घेते अगोदर पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी ओतणार आहे. तर अजून आपली एकजीव झाली नाही आहे सुकट. आता मी थोडंसं पाणी ओतणार याच्यामध्ये अर्धा ग्लास आणि अर्धा ग्लास पाणी ओतलं मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि 15 मिनटाला शिजू देणार आहे अशीच बारीक सुकटला, कारण ही चटणी बनवणार आहे मी त्यासाठी. स्वतः 15 मिनटं झालेली आहे, आपली सुकटीची चटणी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सुकटीची चटणी बनवायची. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.